ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांचं काल रात्री पुण्यातल्या रुग्णालयात निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. आज संध्याकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पश्चिम घाटातल्या जैवविविधतेबाबतच्या संवेदना जिवंत ठेवून त्या प्रगल्भ करण्यासाठी माधव गाडगीळ यांनी मोलाचं योगदान दिलं. पश्चिम घाटामध्ये लोकसंख्येचा भार, हवामान बदल, विकास कामांमुळे होणारे परिणाम अभ्यासण्यासाठी दोन हजार दहामध्ये सरकारनं स्थापन केलेल्या पश्चिम घाट परिसंस्था तज्ज्ञ पथकाचे ते अध्यक्ष होते. पश्चिम घाटाचा बराचसा भाग पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करावा, अशी शिफारस या पथकानं केली होती. भारताच्या पर्यावरणविषयक चर्चा आणि अभ्यासात हा गाडगीळ अहवाल आजही विशेष मार्गदर्शक ठरतो आहे. या भागातल्या विकासकामांमुळे तिथल्या जीवसृष्टी आणि एकूण पर्यावरणीय समतोलासाठी मोठं संकट ओढवू शकतं, असा इशारा त्यांनी दिला होता. त्यांच्या कार्यासाठी त्यांना एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये पद्मश्री आणि दोन हजार सहामध्ये पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. जैवविविधतेच्या दृष्टीनं जागतिक हॉटस्पॉट असणाऱ्या पश्चिम घाटाच्या संवर्धनासाठी त्यांनी केलेल्या उत्तुंग कार्याबद्दल संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार चोवीसमध्ये चॅम्पियन्स ऑफ the अर्थ या पर्यावरण क्षेत्रातल्या सर्वोच्च पुरस्कारानं त्यांचा गौरव केला. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी पर्यावरणतज्ज्ञ डॉक्टर माधवराव गाडगीळ यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही माधव गाडगीळ यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.